बोल.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपल्या घरी हळदी कुंकू आहे, त्यासाठी म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज हळदी कुंकू आहे, त्यासाठी आपण संध्याकाळी सात वाजता सर्व मैत्रिणींना बोलवलेलं आहे. तर आता पावणे सात वाजलेले आहेत, तर आपली आता पूर्ण तयारी झालेली आहे. तर आपण आता त्यांची वाट पाहूया कधी येतात त्या. तर या व्हिडिओमध्ये मराठी आणि हिंदी उखाणे असणार आहेत, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. तर चला आपण आता काय काय तयारी केलेली आहे ते दाखवते. तर दरवाजामध्ये आज आपण उंबरठा लेपन बी केलेलं आहे आणि संध्याकाळचे आता सात वाजत आलेले आहेत. तर आपली आता दिवाबत्ती बी झालेली आहे. तर येथे आपण आता दिवे लावलेले आहेत आणि इकडच्या साईडला आपली आता देवपूजा पण झालेली आहे. आणि आपण थोडंसं इथे डेकोरेशन केलेलं आहे पहा, म्हणजे डिटेलमध्ये मी काय दाखवलेलं नाही, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल आणि त्यामुळं मग मी थोडंसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि माझं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पहा अशा पद्धतीने आपण आता डेकोरेशन केलेलं आहे. येथे आपण खीर बनवलेली आहे. तर खूप दिवसाच्या नंतर हळदी कुंकाला अक्का आहेत आपल्याबरोबर. तर पहिल्याच वेळेस हळदी कुंकू कसं आहे काय आहे ते पहिल्याच वेळेस पाहणार आहेत आणि एन्जॉय पण करणार आहेत. आणि अक्का थोड्या वेळाने उखाणा पण घेणार आहेत. अक्का <laughs> उखाणा येतो एखादा तरी?
काय आलं नाही. तेच आपलं दोन शब्दाचा.
हा, म्हणजे पहिलं किती का लांब म्हणजे असे उखाणे घ्यायचे ना बायका,
ध्यानात नाही राहिला आता.
जसं येईल तसं घ्या मग नंतर थोड्या वेळाने. हा
बर.
या.
साडेसात झाले, अर्धा घंटा लेट केलं.
हो ना.
किती का वाट बघतो आम्ही, हा?
तुम्ही तर सातला सांगितलं, तुम्ही सातला सांगितलं ना, त्यांचं लेट असते काम म्हणून आम्ही हळू आलो.
हा? हा, मग अर्धा घंटा लेट केलं.
किती वाट वाट पाहत होतो आम्ही.
हो ना बाई.
त्यांचं कंबर करून आले तेव्हा मी झोपू का झोपू का
हो बाई.
मग कंबर करून आले. झोपण्याच्या नाही त्या काय.
संकेतची मम्मी.
केलं फोन.
सब लोग ग्रीन पहना ना.
नहीं, ऐसा कुछ नहीं, सोच के नहीं है, ऐसे ही पहन लिया, सोचा नहीं था.
ऐसे ही पहन लिया. बसायचं बस बस. आपल्यासारखं बोलता येत.
आमच्या अक्काला हिंदी यायला लागली.
हो का?
काय हिंदी आता मग
मेरी सासू माँ है.
सुने.
नाही ना,
काय
तेव्हा
आता नहीं ज्यादा जाती नहीं ना बाहर, घर छोड़ के.
ते खाली कोणी
काय खालीच जाते आता, खालच्या तिथेच जेवायचे वर यायच्या टायमाला.
अच्छा.
आणि मग नंतर म्हणते की नाही नाही आता आपलं घर नाही.
करमतच नाही.
म्हणून करमणारच करमत नाही त्यांना.
जवळ असून लेट
तुम्हाला करमणारच नाही. स्वयंपाक केला ना दीदीला म्हणून जेवायला लागते ना, मग करू. धुवायला पण ते इझी जाते ना.
आणि मग त्यांना सर्दीच हे व्हायना, कमीच व्हायना त्यांची, म्हणून म्हणलं हेच भरा तुम्ही आता.
आता मी जेवतो ते.
हा मलाच द्या तुम्ही आता.
हे बोला, गोड गोड बोला.
तर आपल्या सर्व मैत्रिणी आता एवढ्यात आलेल्या आहेत आणि बँगलोरमध्ये जास्त मराठी मैत्रिणी नाहीत, त्यामुळं मग जेवढ्या आहेत तेवढ्यांनाच आपण बोलवलेलं आहे. आणि यावर्षी आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम लेटच केलेला आहे, कारण की मुलांचे पेपर होते, त्यामुळं म्हटलं मुलांचे पेपर झाल्याच्या नंतर आपण हळदी कुंकाचा कार्यक्रम करूया.
मी एकटीच होती माझ्या सासूला. एकटेच मालक होते, त्यांना बहीण नाही, भाव नाही, चुलता नाही, कोणी नाही.
हो, हो का? तुमची सासू एकटीच आहे? हा, एकटीच आहे. झाला नसेल तिचं. काय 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 हा, तेच तर, कारण की हे थोडं
एकटीच आहे. हम्म. फोटो काढ गं.
आपला काढा का नाही तिने
आता काढला काढला.
काढला का त्याने? बरोबर आहे ना. बरोबर आहे ना.
आम्ही किती वेळा फोटोशूट केलंय बाई.
हो.
तिळगुळ घ्या.
फोटो तिने दोन काढाय, पण आता.
हा, आम्हाला सगळे पाठ आहेत. तर हळदी कुंकाचा कार्यक्रम करण्यामागं एकच दृष्टिकोन असतो की कारण की कोणी कोणाच्या घरी इतर वेळी तर कोणी जातच नाही, परंतु घरातले जे सुखदुःख असतील ते थोड्या वेळ बाजूला ठेवून एन्जॉय म्हणून एकमेकीच्या घरी जाणं, हळदी कुंकू घेणं आणि एन्जॉय करणं यामागचा हाच दृष्टिकोन असतो.
बडे है, मेरे से बडे है आप.
तुम्ही पडला होतात ना मला.
नाही हो, आपण
आपला थोडी पडत असतो.
तुम्ही पण मोठे आहेत माझ्यापेक्षा.
नाही हो.
पडी होती आता रुक्मिणी.
बस बाबा, बरोबरच आहे आपण.
डबल रिपीट केलं.
रिपीट होणार ना ग?
कालच ऐकलं का तुम्ही?
कालचं ऐकलं ना, बघितलं ना. हो, कालचं ऐकलं.
सगळ्यात चांगलं तुमचं छान आलंय, म्हणजे म्हणजे असं स्माईल ते देऊन असं.
दोन हजार लोकांनी बघितलं. हो का?
घे ना नावात.
आता सुरुवात तुमच्यापासून, तुमच्यापासून सुरुवात
यांच्या तुमच्यापासून
म्हणा जाऊ द्या, जुनं
मला काय
मोठं आहे तुमच्यापासून.
आम्हाला ऐकून द्या ना आता.
त्यांना नाही.
मग क्या बोल.
नाम लेने के लिए वो जो हिंदी
घ्या तुम्ही, जाऊ द्या, ऐकून द्या जुनं सगळ्यांना. हा?
प्रकाश.
शॉर्टकट नाव सांगून दिलं, नाव सांगून दिलं हसबंडचं, प्रकाश आहे.
काय का म्हणून तसं
प्रकाश.
हिंदी येत नाही त्या.
त्यांना ते उखाणा येत नाही.
हिंदी में नहीं आता.
गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, जीवनरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
कळीचं लाजणं फुलाला आवडलं, शंकररावांनी साता जन्मासाठी मला निवडलं.
माझ्या आनंद ध्यानात यायना.
याद आएगा.
कोण घेतय आता पहिल्या म्हणे.
छोटे छोटे घेतात.
हा,
अक्का तुम्हाला एक येत नाही का?
अमरनाथ
चांदीची डबी, आतर जेलचा बोळा आणि गणपतराव पाखरेचा एक एक शब्द शंभर रुपये तोळा.
डेली.
बघा, येत नाही. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, रामदासरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
और मैं भी बोलूं आप?
हाँ,
क्या बोलूं, मैं तो याद करके भी नहीं क्या बोलना है.
वही नहीं, जो याद आ रहा वही बोल दो.
क्या बोलूं? आपका क्या, इनका क्या, आपका सरनेम क्या है?
पाखरे.
पाखरे.
हम्म.
क्योंकि दोनों का आएगा ना उसमें. फूल है चंदन है, रिश्तों का बंधन है. महेश सिंह चंदेल की वाइफ का पाखरे पाखरे परिवार में अभिनंदन.
हाँ. में कुछ अलग से
हाँ, कन्नड़ में एक लीजिए, छोटा वाला छोटा.
याद नहीं अभी.
याद नहीं, सीधा कहीं का बोल दो.
हाँ, सीधा बोला है.
है.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आता ही साडीच्या बहिणीच्या लग्नात घेतली चुलत्याच्या.
हा, हा.
अ, मग आता हाय का ती साडी बघा ना, एखादी पासवडी तरी बरी. आता अंगावर मी पण नाही पास होत असं.
हा. कडक राहतात.
नाही सासूबाईंना म्हणा, कडक कडक वाले नाही घ्या.
थोडा
कडक कडक राहतात ना.
कॉफी भी नहीं लेते आप? क्यों?
काल घेतली नव्हती का?
आता हे पाय
नाही घेतलीच नाही.
फक्त नाश्ता
पाय झाला एवढा दवाखान्यात नेलं मला. तिच्या आईने मला लुगडं नेशिलंय घरातलं.
अक्का, तुम्ही ती घ्या.
हा.
कॉफी घेतली नाही का अजून?
तुम्ही शिकवलं.
तुम्ही शिकवलेली.
हो ना. कशाची? रव्याची?
ते त्यांनी ते तांदळाची.
तुपात भाजून त्याच्यात टाकायची.
मैं ज्यादा घी में और मलाई डालती हूँ, थोड़ा ज्यादा मलाई.
मखाने छान छान छोटे छोटे.
अक्कले टाकले तरी जमते फ्राय करून तुम्ही तुपामध्ये तुपामध्ये फ्राय करून अक्कले.
हा? हा, मी माहितच नव्हतं मग मी नाही टाकले.
मखाने.
आमचे तो मंथनला उसका तो चरणामृत इतना पसंद आता है उसको, मंथन को.
काय ते?
मखानाचं ते दह्यात भिजत नाही का, चरणामृत देतात.
हा, हा.
त्याच्यात मखाने टाकले.
कोणी कोणी त्याची भाजी पण बनवतं.
मखाण्याची?
हा.
मी तर ते गुळाचं बनवलं चाट.
सब्जी नहीं सुना मैंने.
हा, भाजी पण बनवते.
दुधात छान लागते ते.
काय की मखाने?
थोडस दही अं,
पता नहीं देते.
मैंने भी नहीं सुना पहली बार.
याच्यामध्ये हॉस्टेलमध्ये बनवते.
हाँ?
हा,
तेव्हा ती म्हणत होती.
मखाना ऑपरेशन झालंय ना आधी.
वही ना जो पिछली बार इधर आए थे.
दुसरा क्रॅक हो गया.
वो वाली.
क्रॅक हो गया, दो क्रैक आए.
तो किससे गिर गए?
स्कूल में जाती है ना गाड़ी से, वो कुत्ते आए तीन चार सामने.
स्कूटी से गिर गए?
हाँ.
कितना पे फ्रैक्चर हो गया?
कल एक्टिवा से वो एकदम गाड़ियाँ पैर पे
वापस ब्रेक मारा.
तो पैर में हुआ.
स्कूल जाते वक्त.
दीदी के तो बहुत प्रॉब्लम आ गई.
अच्छा अच्छा आता हम ऐसा
छह महीने तक परेशानी.
तो बोलत राहिला असता ना.
तो म्हणला मी ट्युशनला जातो, आंटी लोक येतील ना, चांगल्यापैकी फोटो काढून
आता लय बोलायला
नाही ते नाही अक्का.
बोलायला आता लई शहाणा झालाय तो.
शनिवार रविवार हाफ डे, सेकंड सॅटरडे.
बच्चे को ना.
त्यांची मग ती कसं सकाळी दहाला जाते.
मीटिंग किया था कल
आणि साडेचारला तर घरी येते.
तो क्या बोले? नाही, आता आता नाही का आराम आता नुसतं
सोबत आणते आणते.
माझी नंदाची मुलगी तुझ्यासारखीच आहे ना, त्याच्यामुळे त्यांना ती जास्त अजून वाटतं.
आणते तर
म्हणते.
नको नको नको, हे आमचेच आहे.
जाते ना. हा.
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 आम्ही नाही क्या.
तुम्ही हाय तर.
आणि ते त्यांचेच नरकांचे, त्यांचं बरं त्यांना काहीतरी करायचंय पण.
ती त्यांची.
गेल्या का गेल्या? हा.
हळू जा.
हो, ठीक आहे. व्हिडिओ काढते काय?
चालू आहे.
आज ओम काय तयार झालेला नाही, कारण की ट्युशनला गेलेला होता त्यामुळं. आणि तो म्हणत होता की मला पण व्हिडिओमध्ये घे आई. आणि आपला आता हळदी कुंकाचा आता एवढ्यात कार्यक्रम झालेला आहे. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.